कुठपर्यंत अन्याय सहन करावा? नामदेव महाराजांसारख्या संतांनी तीर्थावळी काढून दिल्लीपर्यंत जावं. दिल्लीच्या बादशहाने नामदेवांना दरबारामध्ये बोलवावं आणि त्यांच्या डोळ्यादेखत गाय कापून टाकावी. दम द्यावा वारकऱ्यांना, किती दिवसात करता जिवंत गाईला? महाराजांनी म्हणावं 3 दिवसात करतो. 3 दिवस अन्न पाण्याविना वारकरी दिल्लीच्या दरबारात कोंडले जावेत. नामाचा टाहो फोडला जावा, ती गो माता जिवंत व्हावी. नामदेव महाराजांनी गहीवरून म्हणावं, पांडुरंगा इथवर आलास. पांडुरंगानं सांगावं, तुझ्या बरोबरच मी होतो, मला यायला 3 दिवस लागतील असं तुला वाटलं म्हणून तो 3 दिवसांनी म्हणालास, मी इथेच होतो. आणि नामदेवांच्या मनामध्ये संशयाचं काहूर असं उठलं. याचा अर्थ भगवंता तुम्ही इथे असताना गाय कापली गेली, याचा अर्थ तुम्ही पाहत असताना हे झालं, याचा अर्थ तुम्ही माझ्या मागे उभे होतात तेव्हाच गायीच्या कमानीवर सुरा चालला का भगवंता? कसा लोकांनी भगवंताच्या अस्तित्वावर विश्वास ठेवायचा तुम्ही असताना हे अत्याचार झाले तर? भगवंताने ही कानात सांगावं, नाम्या, अरे ईश्वराला सुद्धा प्रगट होण्यासाठी काही विशिष्ट शरीर प्रकृतीची आवश्यकता असते. देव्हारा नीट केला म्हणजे देवाला येऊन बसायला सोपं पडतं रे. असे सामर्थ्यवान देव्हारे आहेत कुठे? सगळ्या भक्तांच्या तब्येती भक्त सुदामा आणि राक्षस वास्को the gamma. कुठे भगवंतानी येऊन बसायचं? माझ्यासारखा पैलवान मावला तर पाहिजे त्याच्यात. हे भक्त कोणी निर्माण करायचे? हे भक्त कोणी निर्माण करायचे? नामदेव पंजाबामध्ये पुढे 30 वर्ष राहून हे कार्य करत राहिले. अशा पोलादी मनगटाचा भक्त मला केला पाहिजे. हा, थोडा पलीकडचा पुढचा इतिहास पाहता असं लक्षात येईल. सा ग ग प रे ग सा नि प नि सा ग प रे ग सा ग प सा नि नि प ग प नि प ग नि ग ग प रे ग.
भारत सगळ्या वेळ झोपलाच नाही, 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 नाही. थोडी जागृती दक्षिण प्रांतात आली, थोडी जागृती दक्षिण प्रांतात आली आणि 14व्या शतकाच्या अखेरला दक्षिणेमध्ये एक हिंदू साम्राज्य पुन्हा उभं राहिलं, ज्याला विजयनगरचं साम्राज्य म्हणतात. हे विजयनगरचं साम्राज्य निर्माण करणारे दोन वीरपुरुष हरिहर आणि बुक्कराय, या दोघांनी मिळून हे साम्राज्य असं चढतं वढतं वैभवाला पोचवलं की ज्याच्यामध्ये कला, विज्ञान, संस्कृतीचा परमोत्कर्ष गाठला भारतीय संस्कृतीनं. अप्रतिम शिल्प झाली, अप्रतिम ग्रंथ झाले, नृत्य, संगीत या सगळ्या कलांमध्ये देश प्रखर विद्या पावला. पण याचबरोबर एक कौतुक होतं, या राज्य निर्मितीमध्ये शृंगेरी पीठाचे प्रमुख शंकराचार्य विद्यारण्य स्वामी हेही सामील होते. या तलवारीला धर्माचं अधिष्ठान दिलं होतं. नशीब त्यावेळेच्या बुक्करायाचं, नाही तर एखाद्याने प्रवचन दिलं असतं, वो तो राजकारण की बात है, हम इसमें दखल नहीं देना चाहते, चला घरी. असा कुठलाही प्रकार न होता विद्यारण्य स्वामी स्वतः तिथे दटून राहिले. आणि कसे, तर सर्व हिंदूंच्या अनेक उपजातींना एकत्र करण्यामध्ये ते कामरत. कारण आमच्यामधले पोटभेद काय कमी आहेत? पोट कमी, भेद खूप. एकाच शंकरांच्या भक्तामध्ये सुद्धा शैव आणि लिंगायत दोन वेगळे परत. एकाच वैष्णवांमध्ये तिरपगंध, सरळगंध, तिरपगंध हे तीन प्रकार वेगळे अजून. बब ब ब ब ब ब पोट, सगळ्या पोट पंथांना एकजुटीनं दारून आद्य शंकराचार्यांच्या बरोबरीनं विद्यारण्य स्वामींनी त्या आद्य शंकराचार्यांची गादी चालवली. कारण प्रत्येक हिंदू मनुष्य पंचायतन पूजा करतो, कुठल्या एका रूपाची नाही. शिव आहेत, विष्णू आहेत, गणपती आहे, शक्ती आहे आणि सूर्य म्हणजे स्वतःची कुलदेवता आहे. या पाचही जणांची पूजा आपली एकत्र आहे. त्यामुळं कोणीही कोणाच्या रूपाचा द्वेष करायचा नाही, कोणालाही कमी जास्त लेखायचं नाही. हे आचार्यांकडून आज्ञा आल्यावर जे प्रचंड संक्रमण झालं ते कौतुकाचं होतं. पण पुन्हा एकदा पुन्हा एकदा वैभव आलं की हिंदू संकट विसरला, वैभव आलं की हिंदू संकट विसरला. हरिहर आणि बुक्करायांच्या विजयनगरच्या साम्राज्याचं कौतुक कुठपर्यंत होतं ऐकून ठेवा, कुठपर्यंत होतं. त्यांनी स्वतः कुराणाचा आदर तर केलाच, तर इतकंच नव्हे तर विजयनगरच्या आसपास असणाऱ्या मुस्लिम धर्मियांच्यासाठी अत्यंत आदराने मशीदही बांधून दिली. एक सुंदर प्रार्थनास्थळ उभं केलं. नव्हे, दरबारामध्ये ज्या विद्वत चर्चा व्हायच्या त्याच्यामध्ये ख्रिश्चनांचे पादरी सुद्धा येऊन बसायला लागले. इतका सगळ्या धर्मांचा सन्मान विजयनगरच्या हिंदू साम्राज्यानं केला. पण एका बाजूला हा सगळा सन्मान चालू असताना महाराष्ट्रामध्ये मात्र हसन गंगू बहामनी या एका सरदारांनी 5 बादशाया निर्माण केल्या. आदिलशाही, कुतुबशाही, इमामशाही, निजामशाही, बरीदशाही. हे 5 बादशहा महाराष्ट्राच्या, कर्नाटकाच्या, आंध्राच्या विविध भागांवरती आपलं स्वामित्व जमवून उभे राहिले. <laughs> अनेकांना अशी शंका येते, यांच्या हातामध्ये जर सत्ता होत्या तर 100% हिंदू बाटवून का नाही मोकळे झाले? कसे बाटवतील? गुलाम म्हणून वापरायला कोणी हवं होतं ना. त्यांना ज्या क्षणाला कळलं की या लोकांना धर्मापेक्षाही स्वतःच मोठेपण जास्त प्रिय आहे, हे बादशहाच्या लक्षात आल्यावर ते कशाला गप्प बसतील? आम्हाला व्यक्तिगत मोठेपणा देण्याच्या भांडणामध्ये गुंतवून प्रत्येकाने आपापल्या सरदारांच्या फौजा उभा केल्या. आता आदिलशहानी निजामाशी लढायचं, निजामाने कुतुबशी लढायचं, कुतुबनी इमामशी लढायचं, इमामनी बेदरच्या बादशहाशी लढायचं, सगळ्या बादशहांनी एकमेकांशी लढायचं, आपापले मुलूक वाढवायचे, आपापले खजिने वाढवायचे, मरायचं फक्त हिंदूंनी. कारण याही बादशहाच्या पदरी हिंदूच सैन्य, त्याही बादशहाच्या पदरी हिंदूच सैन्य. प्रत्येक सरदाराला फक्त बढतीचं आलोभन दाखवायचं, प्रत्येक सरदाराला फक्त जहागिरीचं प्रलोभन दाखवायचं. एकदा जहागिरी दिसायला लागली, बाकी सगळं देवधर्म गेला चुलीत, बाकी सगळा देवधर्म गेला चुलीत. असं काहीतरी विचित्र आपलं मानस तयार होतं, ज्याचा हा गैरफायदा घेतला जातो. विजयनगरचं एक हिंद साम्राज्य प्रचंड मोठं होतंय हे लक्षात आल्याबरोबर पाचही बादशहा एकत्र झाले आणि पाचही बादशहाने म्हणून 15व्या शतकामध्ये तालिकोट नावाच्या रणक्षेत्रामध्ये अशी प्रचंड चढाई करून शेवटचा विजयनगरचा हिंदू राम राजा असा सटकून मारला. पुन्हा लढाईचा चुकीचा प्रकार, लढाईच्या चुकीचा प्रकार असा, पाच बादशहांनी कोंडलेला रामराजा पकडला गेला. हा हरिहर बुक्करायाचा पुढचा वंशज, शेवटचा वंशज.
हा पकडला गेला. नव्हे नव्हे आदिलशाही माणसाकडून त्याचं सट्टीशी मुंडकं उडवलं गेलं. राजाचं मुंडकं भाल्याला लावलं आणि ते मुंडकं हत्तीवर चढवलं. ज्या क्षणी समोरच्या 5 लाख हिंदू सैन्याने, मुद्दाम आकडा सांगतो, 1 लाखाचं घोडदळ आणि 5 लाखाचं पायदळ आहे रामदेवाकडं, पण असं असताना सुद्धा या 5 लाखांनी आपला राजा मेलेला पाहिला आणि पळायला सुरुवात केली. पुन्हा एकदा एका विचित्र भावनेचा इथे प्रादुर्भाव दिसतो. युद्ध ध्वजासाठी असतं, राजासाठी नाही. शिवरायांनी मग काय ह्याच्यापेक्षा वेगळा महाराष्ट्र केला ते आपल्या लक्षात येईल. आतापर्यंतची सगळी युद्ध राजा मेला की सैन्य पळत होतं, राजा मेला की सैन्य पळत होतं. शिवाजी राजांनी ती आमची मानसिकता अशी बदलून दाखवली की आता राजासाठी युद्धच नाहीये. पुढच्या कालखंडामध्ये काळपटावरनं शिवाजी राजेही गेले, संभाजी राजेही गेले, सिंहासनच नव्हतं, राजा नव्हता, राजगादी नव्हती, राजधानी नव्हती, तरी सुद्धा आकाशाचं छत आणि आपल्या वृक्षांची राजधानी करून पुढच्या 27 वर्ष मराठशाहीनं औरंगजेबाशी जो लढा दिला, तो लढा दिल्यावर लक्षात येतं शिवाजी राजाने नुसतं राज्य नाही निर्माण केलं, आपल्या मनामध्ये राष्ट्र कसं निर्माण करायची ही एक भावना त्याच्यामध्ये त्यांनी उभी केली. राष्ट्र हे राजासाठी नाही, राष्ट्र हे व्यक्तीसाठी नाही, राष्ट्र हे तत्वासाठी असतं. अनेक माणसं येतील जातील, त्याच्यासाठी नाही थांबून राहायचं, त्यासाठी युद्ध नाही थांबवायचं. शिवाजी राजांची ताकद त्या क्षणाला दिसते. अर्थात विजयनगरचं साम्राज्य उद्ध्वस्त 5 बादशाह्यांनी मिळून केलं असं मी म्हटलं, <laughs> पण या 5 बादशाह्यांमध्ये 80% फौजेचा भरणा हिंदूंचाच होता. आपल्या व्यक्तिगत स्वार्थापोटी एक विजयनगरचं हिंदू साम्राज्य सुद्धा नष्ट करायला अनेक हिंदू सरदार एकत्र यावेत फक्त बादशहाच्या कृपेला. का हो आफळे, का हो महाराज, याला छेद देणारा कोणीच नाही का हो उभं राहिलं? हो राहिलं ना उभं, म्हणून तर ते चरित्र इथं सुरू करावं लागतं. का असं जेव्हा 5-5 बादशहांच्या हाताखाली आमचेच सरदार आमच्याच राज्याचा गळा घोटत असताना घृष्णेश्वराच्या मंदिरासमोर भोसे गावाचे पाटील मालोजी राजे भोसले उभे होते प्रार्थना करायला. सांब सदा शिव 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 पावरे सांब सदा शिव सांब सदा शिव सांब सदा शिव पावरे सांब सदा शिव सांब सदा शिव.
सांब सदा शिव सदा शिव पावरे, सदा शिव पावरे. भक्तजनांच्या साधुजनांच्या रक्षणासी धाव. सांब सदा शिव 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 पावरे, सांब सदा शिव सांब सदा शिव सांब सदा शिव. मनात अमुचा मना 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 मनात अमुचा स्वप्न उभे रे, मनात अमुचा स्वप्न उभे रे, देवाच्या राज्याचे, देवाच्या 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 देवा देवाच्या देवाच्या राज्याचे, देवाच्या राज्याचे, सहिष्णुतेचे मानवतेचे राज्य हे संतांचे. मनीषा अमुची पूर्ण करण्या सांब सदाशिव धावरे, सांब सदाशिव सांब सदाशिव सांब सदाशिव धावरे, सांब सदाशिव सांब सदाशिव.
धाव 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 सांब सदा शिव सांब सदा सांब सदा शिव धाव रे सांब सदा शिव सांब सदा शिव सांब सदा शिव. नमः पार्वती पते हर हर महादेव. हे सांब शिव शंकरा, आमच्या मनामध्ये धर्मराज्य उभं करण्याची इच्छा आहे. प्रयत्न आम्ही करू शकतो, यश तुझ्या हाती आहे. तू आम्हाला कौल दिला पाहिजेस की तुला आमचं कार्य मान्य आहे म्हणून. असा भगवान शंकरांच्या पुढे प्रार्थनापूर्वक नवस केला. दुसऱ्या दिवशी शेत नांगरायला घेतलं, ते हजारो मोहरांनी भरलेले हांडेच सापडले. देवाने कौल दिला, मालोजी खूप झालं रे आता. 300-400 वर्ष आपल्या महाराष्ट्राला, दक्षिण प्रांताला खूप लाथाने तोडवला, चापकाने बडवला, रहा आता उभा. स्वतः मालोजी राजांनी त्या पैशाच्या जोरावर देवालय चांगली केली, सरोवर बांधली, पाणपोया केल्या, लोकांना आधार म्हणून उभा राहिला. शेती बळकट केली आणि शेती राखायला सैन्यही बळकट केली. हो, हे आता पुढच्या पिढीचं शहाणपण. कारण आमच्याकडे एकदा सोमनाथाचं देऊळ लुटल्यावर पुन्हा ते देऊळ लुटलंच जाणार नाही असं सैन्य उभं करण्यासाठी नाही पैसे खर्च केले. पुन्हा चोरांनी ते लुटावं म्हणून देवळात पैसे भरले, न्या परत. आणि कौतुकाने सांगितलं, त्यांनी 15 वेळा नेलं ना, आम्ही 16व्यांदा सुद्धा तिथे पैसे ठेवले. पागलच आहेत. पण आस्थागायत आमची ही वृत्ती बदलत नाही. अजूनही ज्यांच्याकडे करोडो रुपये असतात असे लोक सोन्यासारखी माणसं उभी करू असे कधीच नवस करत नाही. फक्त सोन्याचे दागिने करू याच्यातच सगळे खर्च करतात. आणि असे दागिने करायचे, मोहरा करायच्या, भांडी करायची, खजिन्यात ठेवायची आणि सरकारला देऊन टाकायची.
हिंदू धर्माच्या म्हणून कल्याणासाठी तो पैसा जर खर्च केला असता, जर व्यय झाला असता, तर हिंदूंना दुसऱ्या पुढे पदर पसरायची आयुष्यात वेळच कधी आली नसती. आपण नुसतं म्हणायचं हिंदूंकडे तसं फंडिंग नाही हो. अरे कसलं डोंबल्याचं फंडिंग नाही, फंडिंग खूप आहे. फंडिंग ज्यांच्याकडे आहे त्यांना अकला नाहीत. या निर्बुद्धांच्या हातामध्ये लक्ष्मी जाऊन बसल्यामुळं हा सगळा तुमच्या आमच्या आयुष्याचा बट्ट्या बोळ आणि गोंधळ होऊन बसला आहे. आमच्या मंदिराची कधीही विटंबना होणार नाही यासाठी सज्ज असणारी 5000 मुलं उभी करून दाखवतो. देता का वर्गणी?
<laughs> असलं काही सांगू नका.
बर, मग चोरांना लुटायला सोपं पडावं म्हणून मी देवळाला सोन्याचं दार बसवतो. हो, म्हणजे आत येऊन लुटण्यापेक्षा बाहेरच्या बाहेरच न्यायला बरं ना. असं सोन्याचं दार करतोय, देता का वर्गणी?
कितीची पावती फाडू?
टाळकं फाड तुझं. हराम्या, देवळाला सोन्याचे पत्रे बसवायचे असतील तर तुझ्याकडे पैसा आहे, पण देवळाला राखायला मनगट कोणी उभं करत असेल तर त्याच्या खटल्यासाठी तुझ्याकडे पैसा नाही होय रे. असली मूर्ख आणि अक्कल शून्य माणसं लक्ष्मीपती झाल्यामुळं त्या लक्ष्मीपतीनं तरी काय करावं, डोकं आपटून घ्यावं यांच्या पुढे. सोमनाथाची मंदिरं नुसती आम्ही पैशाने भरत बसलो. मालोजीराजे त्यासाठी शहाणे ठरले. त्यांनी शेती मोठी केली, पण आधी खजिना भरताना तो राखता आला पाहिजे ही सुरक्षा व्यवस्था पक्की केली. आणि असा मालोजी राजा सैन्याने, पैशाने, कीर्तीने, आपल्या कर्तृत्वाने सगळीकडे लोकप्रिय होतो म्हटल्यावर निजामशहाने बोलवून घेतलं. आमच्या दरबारचे मानकरी म्हणून तुम्हाला नेमण्यात आम्हास आनंद वाटेल. मालोजी राजांनी तूर्त असा विचार केला, आता एकदम काही 5 बादशाहांच्या विरुद्ध युद्ध करावं अशी आपली तयारी नव्हे, तर त्यातल्या त्यात एखाद्या बादशहाची कृपा संपादन करून घेऊन आपल्या अखत्यारीत असलेल्या राज्याचं तर सुराज्य करून दाखवावं. एक प्रयत्न करून पाहू.